कल्पनाविश्व सिनियर सिटीजन क्लब व जिल्हा परिषद शाळा यांच्या संयुक्त विद्यमाने भारतीय स्वातंत्र्य दिन साजरा. ग्रुप ग्रामपंचायत कळमगाव येथील हेदुचापाडा येथे कल्पनाविश्व सिनियर सिटीजन क्लब व जिल्हा परिषद शाळा यांच्या संयुक्त विद्यमाने भारताचा 78वा स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा करण्यात आला.
नमस्कार, मी doctor Anil Pawar, Janadesh news channel. सर्वप्रथम सर्व नागरिकांना 78वा या आपल्या स्वतंत्र दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आज मी आहे कल्पनाविश्व या ठिकाणी आणि आज या ठिकाणी आमच्या या छोट्याशा जिल्हा परिषद शाळेची आज ही सकाळी सकाळी निघालेली प्रभात फेरी. आजचा दिवस म्हणजे आपल्या वीर हुतात्म्यांनी दिलेल्या बलिदानाचं चीज झालेला दिवस, 78वा आज आपला या ठिकाणचा 15 ऑगस्ट. आणि आज सर्व भारतीय हर्ष उल्हासात गावागावात, खेडापाड्यात, प्रत्येक ठिकाणी हा आपला राष्ट्रीय सण साजरा करतात.
ग्रुप ग्रामपंचायतच्या विद्यमान सदस्या राजश्री घाटाळ यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यामध्ये महिलांची संख्या उल्लेखनीय दिसून आली. अनेक ग्रामस्थांचीही उपस्थिती होती.
आपल्याला आज 78वा दिन स्वातंत्र्य दिन आहे. देशासाठी, देशाच्या सर्व नागरिकांना, देशवासियांना लाख लाख शुभेच्छा. यापुढील असं स्वातंत्र्य दिन चालत राहील असं मी आशा बाळगतो आणि देशवासियांना शुभेच्छा देतो.
विद्यार्थ्यांनी सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये सहभागी होत कार्यक्रमाची शोभा वाढवली. यावेळी भेरे सरांनी कार्यक्रमाचे प्रास्ताविक केले. Bureau report, Janadesh.